पूरग्रस्त गावात स्वच्छता मोहिमेने घेतला वेग.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Solapur जिल्हा परिषदेने पुढाकार घेत सीना आणि भीमा नदीकाठच्या ऐंशी गावात स्वच्छता मोहिमेने वेग घेतलाय. जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी स्वच्छता मोहीम गतिमान केली आहे. आज तिऱ्हे व पाथरी येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी पूरग्रस्त भागात भेट देऊन युद्धपातळीवर सुरू असलेली स्वच्छतेची मोहीम पाहणी करून त्यांना सूचना दिल्या. तिऱ्हे येथे पुराचे पाणी शाळा, अंगणवाडी तसेच सार्वजनिक इमारतींमध्ये शिरल्यामुळे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गाळ साचला आहे. तसेच मंदिरात देखील गाळ साचला आहे. टँकरद्वारे पाण्याचे फवारे मारून स्वच्छता करण्यात येत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात देखील गाळ साचला आहे. आज Solapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी उंदरगाव येथे भेट देऊन ग्रामस्वच्छता अभियानात सहभाग घेतला. स्वतः प्लास्टिक कचरा वेचत ग्रामस्थांना प्रेरणा दिली. जिल्हा प्रशासन, ग्रामपंचायत व स्थानिक नागरिकांच्या सहभागातून जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये स्वच्छता मोहीम व त्यासाठी आवश्यक मनुष्यबळ व यंत्रसामग्री पुरवली जात आहे. पूरग्रस्त कुटुंबियांच्या परिसरात त्यांनी स्वच्छतेची कामे स्वतःहून करून नागरिकांना धीर दिलाय. अशा गंभीर संकटकाळात शासन सर्वतोपरी मदतीसाठी सोबत असल्याचे आश्वासन सीओ कुलदीप जंगम यांनी दिलंय. आज प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी तिऱ्हे पाथरी गावात पायी चालत सर्व सार्वजनिक शासकीय इमारतींची पाहणी केली. सोबत जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, संवाद सल्लागार सचिन सोनवणे उपस्थित होते. पाथरी येथे नव्याने बांधलेल्या प्रशस्त आरोग्य केंद्रास देखील पुराच्या पाण्याचा फटका बसलाय. त्या ठिकाणचीही स्वच्छता करण्यात येत आहे. सार्वजनिक इमारतींबरोबर पुराचा फटका बसलेल्या ग्रामस्थांच्या घरात देखील निर्जंतुकीकरण करण्याच्या सूचना प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी दिल्यात. तिऱ्हे येथील स्मशानभूमीतील गाळ आज जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आला आहे. त्या ठिकाणची पाहणी जाधव यांनी पूर्ण करून गावात स्वच्छता मोहीम राबवण्याच्या सूचना.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.